<laughs> काय मग जवाई बा, आ, कशी वाटली मग पोरगी गिरगी? हा पाहिली का पोरगी पाहिली? आणि जेवण करून कोण आले तुम्ही? मला त्या पोरीच्या बाबाचा येईल फोन आला होता, पण स्वयंपाक गिंपाक सगळं झालं म्हणे, पण सं- जेवणाचे ताटं गिटं वाढ म्हणजे वाढूनच राहिलं म्हणे, पण नाहीच म्हणत म्हणे जेवणाचं. मग त्याने स्वयंपाक केला तर जेवण करून यायचं असतं तुम्ही.
अं, नाही मामीजी, ते कसं आता ते जसं उशीर झाला होता, त्या दोघी बहिणीची इच्छा नव्हती जेवण करायची, मग आपण काय जेवण करत बसता तिथं. अन पोरगी चांगली आहे. <laughs> आता आपलं काय आहे हा, पोरगी चांगली आहे, पोराले पोरगी पसंत आहे, पोरीले पोरगा पसंत आहे, आपलं काय बाबा आता हं? तसं तर सगळं चांगलं आहे, माणसंही चांगले आहेत, माणुसकीबाज माणसं आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे ते पोरीची मावशी जी आहे ते आमची गंगू वहिनीच आहे, आमच्या शेजारीच राहतात त्या गंगू वहिनी, चांगल्या ओळखीच्या आहेत त्या आमच्या. मला पहिले माहीत नव्हतं पण त्या गंगू वहिनीच्या बहिणीची पोरगी आहे म्हणून, आता दिसलं मला गंगू वहिनी म्हणून मग माहीत झालं की बा गंगू वहिनीच्या बहिणीची पोरगी आहे.
असं काय <laughs> सांग मायावी, तुमच्या वैकीची आहे का मावशी? असं तुमच्या गावात राहते नाही?
हो मग काय, तर चांगल्या ओळखीची आहे, चांगल्या ओळखीची आहे.
चला मग चांगलं झालं, वयख निघाली. हा वैकी पायकीचं नात्या गोत्यातलंच पाहिजे बापा, हा तेच पाहिजे पाणी देखणीतलं, नाही तर काय बापा कोणाची काय गॅरंटी, कोण कसं कोण कसं.
अगं मम्मी, ते गंगूच्या बहिणीची मुलगी आहे म्हणूनच नाही पाहिजे आपल्याला, करायची नाही आहे मुलगी आपल्याला, समजलं का? मला तू विचारलं नाही, तुझ्या जवळ विचारून राहिली तू, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. ती मुलगी मला अजिबात पसंत नाहीये, समजलं ना? तिची मावशी एवढी अज्जात आणि एवढी भांडकुदळ बाई आहे म्हटलं, आणि अळाणी आहे नुसतं अळाणी. आणि ती मुलगी जर तुम्ही केली ना तर तुमच्या घरात सत्यानाश निश्चित आहे, कारण की ती मुलगी काहीच चांगली नाहीये, दिसायला पण चांगली नाही, तिचा स्वभाव पण चांगला नाही, समजलं का? म्हणून ती मुलगी रिजेक्ट केली आम्ही दोघी बहिणींनी.
आता आता मंदा काही बोलतं का बा? हा चांगली नाही चांगली नाही म्हणतं, ते किती पाहिलं त्या पोरीले? हा त्या पोरीची ती काय वय आहे का पहिलेपासूनची?
हे पाय मम्मी, त्या पोरीसोबत माझी ओळख नाहीये, पण चेहऱ्यावरून परीक्षा होती माणसाची, समजलं ना? सीतावरून म्हातारी परीक्षा करते मी.
अ मंदा काय रे काही लावू नको, त्या बाबानं सगळी विचारपूस केली, नंतर आपल्या मामानं अकोल्याच्या मामानं सगळं विचारपूस केलं तरच दाखवली आपल्याला पोरगी. ते काय आपलं वाईट करतील का मामा? हं? रमेश मामा आपलं वाईट करतील काय? चांगलं दाखवतील ना आपल्याला. मग चांगली आहे पोरगी, राहू दे तू ती तुझ्याजवळ. किशोरलाही पसंत आहे का रे बाबू? किशोर पसंत आहे ना तुला पोरगी?
हो मला पसंत आहे आई, मला पसंत आहे, दीदीला सांगितलं मला पसंत आहे म्हणून, तेच करायची आहे मला पोरगी. शिक्षणही बरोबर आहे, वही बरोबर आहे, सगळं बरोबर आहे आमचं. आता आता काही दुसरी पोरगी पाहिजे मजा नाही आई, तेच ते कामं नाही करत मी, तेच तेच पोरगी करायची आहे मला, तेच पोरगी पसंत आहे मला.
अच्छा, तुझं म्हणजे ठाम निर्णय आहे है ना, तू ऐकत नाही कोणाच्या बापाचं. घे मग टोले, टोले घे, टोले चांगले टोले घे, तेच पोरगी कर. नंतर लक्षात ठेव माझे शब्द, टप टप रडशील तू, टप टप रडेन ती पोरगी तुला, टप टप. नाही रडली, नाही रडला नावाची मंद नाही म्हटलं मी, समजलं ना?
काय व माय, मला तर काही सुचूनच नाही राहिलं बाई. आ कसं करा माय बाई, नंद अज्जत आहे म्हणते. आता माय पोरले त्रास झाला तो काय करा बाई? हा माणूस म्हणते की मी गॅरंटीच घेतो. अरे बाबा, गॅरंटी काय घेतो? एक वेळ लगन लागलं, अंगावर अक्षदा पडल्या की झाली ते पोरकी ना, मग काय आहे? मग तोरासी असला आणि काही असला तर मुख काढायला सहीन करा लागते. मग आताच होते जे काय करायचं होते आताच होते, मग होते काय? पण या माणसाला समजतच नाही बाई. काय माय बाई, मायचं मन आहे माया नाही लागून राहिलं बाई. वो एक तुम्हाला गंगूबाईने सांगाच नव्हतं लागत, जाय तिकडे, तर सांगितलं नाही, मन नाही लागून राहिलं बाई. चाल बाबा, स्वयंपाक करतो. अं, बाईले भूक लागली शिन. बाईच्या घरी बाईला आहे तर ताट देते, सून आहे तर ताट देते. म्हणेन की पाय नाही स्वयंपाकच नाही केला अजून पार्वतीनं. चाल बाई, स्वयंपाक करून घेतो. आ, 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 ई, ई, व. काय माय, काय माय बो माय बाई, माझ्या ध्यानातच नाही राहिला बाई कुकर गरम आहे. मी कपडे नाही घेतला, तसाच हात लावला कुकरले. काय माय बी, चटका लागला बाई जोऱ्यानं. आई गो, अरे बाबा रे देवा, काय माया पोरग्या टेन्शन बाई, तुला चटका लागला बाई मला वो. बाबा बाबा बाबा, लेकी बाई लय खराब काम आहे बाबा. काय बा माय बाई, खरंच ना काय आगू राहिली वो. पार्वती, ए पार्वती, काय झालं व? काय झालं हाताले? अ काय हो बाई, काय पाहिजे का तुले? आता स्वयंपाकच करून राहिली होती पाय, मला वाटलं तुला भूक लागली शिन. अगं पार्वती, मला भूक नाही लागली. ती हाताला काय झालं, फुका मारून राहिली तर? अहो काही नाही हो बाई, ते अं, गरम कुकरला पकडलं बिचारी म्या, चटका लागला माझ्या हाताले. माझ्या ध्यानातच नाही राहिलं कुकर गरम आहे. कपडा किपडा घ्यायला होता म्या, कपडाच नाही घेतला, तसंच पकडलं. दाखव पाहू दे. काय माय बाई, घरानं काम आहे होती. अ हा, अहो काही नाही हो बाई, उलस काय? अहो दाखव तर खरी. माय बाई, उलस काय का हे पार्वती, किती लाल जर हात झाला. राहू दे राहू दे, काय क्रीम ग्रीम लावते अशीन तुझ्या घरात. राहू दे, मी करतो काय करायचं तर, राहू दे बरं. नाही हो बाई, राहू दे. तू काय माझ्या घरी काय रोज येतं काय? नाता आली म्हणून, आणि नसती आली तर मग मी केलंच असतं केली. काही नाही होत, मला सवय आहे बाई. आता राहू दे म्हटलं ना, आता आहे ना मी, मग कशाला करतो, राहू दे, मी करतो, बस तू. आणि विचार जरा कमी कर पार्वती. कोण विचार करतो एवढा? अहो पार्वती, जे काय होईन ते चांगलंच होईन ना बाई पोरीचं. बाई तसं नाही आहे बिचारे, पण का हो बाई, खरंच लय अजित आहेत का हो त्या पोराच्या बहिणी? लय अजित आहेत का हो? लय बदमाश आहेत काय?
पार्वती, मी तुला खोटं सांगेन का? हा, मी खोटं सांगेन का तुले? त्या अज्जात आहेत म्हणून मी तुला सांगलं. हा, पण हा बाई, टेन्शन नको घेऊ. आपली तेजी बी काही कमी नाही आहे म्हटलं. ते सारखे गरीब नाही आहे काही ते. <laughs> पाजी आहे बाई ते बी. हा, करते येले सारखं बरोबर करते. आपली ते जीव बरोबर सारखं करते येले. तू ती गरीब कोणाची सैन करस ते नाही आहे, ते मावर झायला आहे <laughs> बरोबर. आणि ते वटणीवर नंदाईले काही टेन्शन नको घेऊ तू. दोन खाते दोन देऊन बी येते. लहानपणापासून तशीच आहे धटते, माहित नाही का आपल्याला? हा? <laughs> हो, ते आहे बिचारे, दोट आहे ते माझ्यासारखी गरीब नाही आहे म्हणा. पण वाटते ना हो, म्हणाले कधी कधी भेव लागते बिचारे. असं वाटते कोणती एक पोरगी सासरवास नाही झाला पाहिजे. नाही होत ना सासरवास नाही होत. त्या नंदाले खराय म्हणतात ते दोघी बहिणी श्वेता समजा त्याच्या बरोबर आहे. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. सगळं चांगलं आहे की नाही. नाही होत सासरवास. आणि तशी बी पार्वती, मी हा लक्ष ठेवेल तिच्यावर. मी हाऊस ना, हा मी हाऊस. तिला पहिले सांगून देईन मी चांगली न- म्हणता नंदाईले हे कर बिलकुल त्याच्या अजिबात त्याला हे नको करू. मग त्या कशा करतात घरी त्याच्या नंदाईले, तू त्याले कर चांगली वटणीवर आण त्याले, लाडच नको वागू त्याची. <laughs> बरं बाई, तू दे मग तिला ट्रेनिंग. मार तर काहीच ऐकत नाही ते.
हा, अरे म्हटलं <laughs> बापूसाहेब ते काही आले होते बा. हा, दोन्ही बाई आल्या त्या जवळ आले होते. म्हटलं तर बा त्याला जेवण करून जा. अरे ताटं वाढले होते पण नाहीच म्हणत ते. नाही म्हणे जा लागते म्हणे, उशीर होऊन राहिला असे म्हणत बा. स्वयंपाक रेडी होता ना आपला, जेवली असती तर.
हा न- हा ते ते कसं ते दवाई बॉल जायला लागत होतं अर्जंटमध्ये, अं, म्हणून नसतीन जेवली ते. हा, काही विषय नाही, काही विषय नाही, काही नाही. जेवायचं काय आहे? <laughs> बाकी काय मग कसं काय विचारलं का तुम्ही ब्राह्मणाला विचारलं? मी विचारलं इकडे तर असं, अं, चोवीस गुण भेटले त्यांचे पोराचे आणि पोरीचे.
हो हो विचारलं मी, हो विचारलं विचारलं. हो हो तारीख आहे दोन तारीख निघाली समजा आता. एक समजा रविवारची निघाली आणि एक अं, मंगळवारची आहे. दोनपैकी एक पाहू आता, दोनपैकी एक जी आपल्या सोपी पडेल ते अं, क- ठरवून टाकू मग. हा, जसं रविवारचं सोपा पडते, सुट्टी असं सगळ्यांले असं असं साखरपुड्यासाठी.
असं काय, बरं बरं चालते ना मग, चालते. मला वाटतं रविवारची तारीख कसं जसं ठरवून टाकू आपण. रविवार सोपा पडते, सगळ्याला सुट्टी असतात.
अं, हो हो चालते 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 बापू साहेब चालते. हो रविवार फिक्स मग है ना. बरं ठेवतो बाबू, ठेवतो.
हो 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 ठेवा ठेवा.
आता नाही कोणाचा फोन होता जी? कोणाशी बोलून राहिली होती?
अरे ते पोरीच्या वडिलाचा फोन होता. जसं रविवारची तारीख म्हणतात ते, रविवार आणि मंगळवार दोनपैकी एक अं, ठरवून घेऊ म्हणते. त्याला म्हटलं सर रविवारची तारीख अं, आपल्या सोपी पडीन म्हटलं, सोयीस्कर राहील म्हटलं, रविवार सगळे सुट्टे राहतात.
असं काय, अं, साखरपुड्याची तारीख नाही पण मी काय म्हणतो, जसं मंदा काय म्हणते म्हणते की म्हणते पोरगी माझी पसंत नाही म्हणते, मला चांगली नाही.
काय चांगली नाही, काय पसंत नाही? त्या मंदाला काय करावं लागते? त्या किशोरला पसंत आहे ना पोरगी?
हो, किशोरले पसंत आहे. आम्ही तेच म्हटलं तिले, तुला काय करायला लागते हो, किशोरले पसंत आहे ना.
हा, मग काय म्हणते मग ते मंदा? हा, तर मंदाचं काय घेणं नाही. किशोरला पसंत आहे ना पोरगी, किशोरला पसंत आहे ना, मग काही बाकी लोकांचं घेणं नाही आहे, समजलं ना? पण पोराच्या वडिलांना चांगली चौकशी केली आपली आणि आपण चांगली चौकशी केली त्याची, तेव्हा असा संबंध झाला. आणि आपले बाप्पू आहेत ना म्हणतात, हा, आपले रमेश बाप्पू आपल्याचे आपले जवई, ते आपल्याला फसवणार आहेत काय? त्याला किती खराब वाटेन जर आपण हा संबंध नाही केला तर. काही बोलतं काय, बापूला खराब नाही वाटेन काय? तर मंदाचं नको ऐकू तू. तर मंदा तशी बी गोमना करते.
नाही, तेच म्हटलं मग तिले. नाही, तिचं कोण ऐकते बापा. किशोरले मी डबल विचारलं, किशोर म्हणते मला पोरगी पसंत आहे. अं, जाऊ द्या मग. मग ठरलं मग लग्न. आ तर मग रविवारचं म्हणतात काय मग? हे पा बोलून घे जा मग. कसं ते साखरपुड्याचं मग ते आता ते साखरपुडा म्हणजे कोणतं सगळं त्याच्या घरी करतात का कुठे करतात मग जसं?
अरे त्याच्या घरी साखरपुडा असते, पोरच्या घरी साखरपुडा असते, पोराच्या घरी असते काय? त्याच्या घरी.
हा हा हा, जसं तेच ना मग, तेच हा, त्याच्या घरी. मग मग आपल्याला जावं लागेल का? आपल्याला गाड्या गिड्या सांगा लागतील मग नाही? अन सगळे राहायला असेल नातेवाईक ते फोन बी करायला लागतील.
करून टाकू ना मग, पहिले फोन घेणं करून टाकू. आता जवाई बुवा आपली लाईन, जवाई बुवा इकडे डबल फोन करू, काही त्याच्या घरी फोन करायला लागेल त्याच्या भावाले, आणि इकडे फोन करायला लागेल मुळे आपल्या मंदाच्या घरी, मंदाच्या जेठाले, सासरेले, सगळ्याले बोलावून घेऊ ना.
हो हो तेच ना मग, सगळ्या सगळ्या नातेवाईकाला सांगून देऊ.